गणेश महादेव कोठावळे, राहणार जवळा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. यावर्षी चौधरी, K. D. Choudhari यांचं मार्केट लवकर चालू झालेलं आहे. दरवर्षी गेल्या वर्षी 1.5 महिना उशिरा चालू झालं, त्या मानाने यावर्षी मार्केट लवकर चालू झाले आणि सध्या रेट पण K. D. Choudhari मार्केटला रेट चांगले आहेत. त्यामुळे
आता गेल्या वर्षी तुम्ही मार्केटला माल घेऊन आले होते, तुम्हाला माहिती नव्हतं की मार्केट त्या काळात आपण थोडे दिवस Rajasthan आणि Gujrat चालू होतं, त्या काळात आपण थोडंसं बंद ठेवलं.
हां. हां,
पण यंदा आपण 21 मेलाच आपण मार्केट चालू केलं आणि शेतकऱ्यांपर्यंत मेसेज पोहोचवले की मार्केट आता हे कंटिन्यू 12 महिने या ठिकाणी चालू राहणार. इथून पुढे आता तुम्हाला अपेक्षा करावा लागणार नाही की मार्केट चालू आहे का बंद आहे, फोन करायची गरज पडणार नाही, कारण इथून पुढे कंटिन्यू 12 महिने मार्केट हे आता चालू राहणार आहे.
बंद आहे. गरज पडते.
आता आज पण तुम्ही कालही मला फोन केला मार्केट चालू आहे का नाही, अजून बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत
नाही नाही, फोन काय केला, फोन काय केला, गेल्या वर्षी तुमचं मार्केट उशिरा चालू झालं, त्यामुळं हा चालू केलं.
गेल्या वर्षी जुलै महिन्यात आपण चालू केलेलं होतं, पण या वर्षी आपण 21 मेलाच चालू केलेलं आहे. आता इथं आल्यानंतर तुम्हाला असं वाटलं का की बाबा लवकर चालू केलं म्हणून इथं कुठली सुविधा तुम्हाला मिळाली नाही असं वाटलं?
नाही, सुविधा सगळी व्यवस्थित आहे, काहीच अडचण नाही आणि रेट पण एकदम व्यवस्थित, रेट वगैरे चांगले आहेत.
रेटच्या बाबतीत काय वाटलं तुम्हाला? आता आपला माल गोटी 40 रुपयापासून वरती हा माल जो आहे हा 110 रुपयापर्यंत गेलेला आहे, हा 110 पर्यंत गेलेला आहे. त्याच्या खाली हा माल जो आहे हा 98 रुपये किलो गेलेला आहे. म्हणजे मालाप्रमाणे तुम्हाला असं वाटतं का की तुमच्या मालाला जो मोल भेटायला हवा होता तो भेटला?
नाही, व्यवस्थित भेटलेला आहे, काहीच अडचण नाही.
आता इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही की ज्यांच्या मनात संभ्रम अवस्था आहे अजून की मार्केट चालू झालंय बाबा नवीनच आहे, म्हणजे किंवा लवकर आता 15-20 दिवस फक्त झालेले आहेत चालू करून, असं काय बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात शंका असते की बाबा अजून व्यापारी नसतील किंवा काय, असं तुम्हाला वाटलं का की कुठला व्यापारी कमी आहेत आणि रेट कमी आपला गेला?
नाही नाही, तसं नाही. व्यापारी पण भरपूर आहे आणि माल जरी कमी येत असले तर रेंज कमी आहे अशातला काय भाग नाही, रेंज पण व्यवस्थित आहे. आणि काय झालंय, पावसामुळं माल सध्या बॉईल होतात ना, त्यामुळे माल जास्त वेळ ठेवण्यात काय अर्थ नाही. जसा माल व्यवस्थित निघेल त्या पद्धतीत.
आता सध्या जो चांगल्या अवस्थेत असेल तो माल आता काढला गेला पाहिजे. आता तुमचा पण माल थोडासा टाइम आहे मालाला, पण थोडंसं नॉर्मल जर खराब होण्यापेक्षा आता तुम्ही म्हणले की काढून घेतला तर ते योग्य राहील, म्हणून तुम्ही माल तुमचा चालू केलेला आहे.
हो, काढला गेला पाहिजे. हो, माल काढून योग्य राहिला.
बाकी तुम्हाला इथं कुठली अशी अडचण जाणवते?
नाही नाही, कोणतीच अडचण नाही, सगळे सोयी सुविधा आहेत, काहीच अडचण नाही.
धन्यवाद.